काय म्हणताय? Identify adjective clause in the following sentence. The watch which has a golden chain is mine. ए चला लवकर सांगा. हां, which has a golden chain, इथं अंडरलाईन करा. Which has a golden चेनला underline करा. आता मला सांगा, हा which has a golden chain हा कुणाबद्दल माहिती सांगतो? वॉच. वॉच हा शब्द कोण आहे सांगा? नाऊन. अरे बरोबर आहे का? म्हणजे ही word, he which has a golden chain word आहे का फ्रेज आहे का clause आहे? clause. हा clause कुणाबद्दल माहिती सांगतो? नामाबद्दल. मग नामाबद्दल माहिती सांगणारा clause कोणता असणार? Adjective clause. अरे बरोबर आहे का? मग तेवढ्यालाच अंडरलाईन करायचं, लिहायचं इंग्लिशमध्ये, लिहा it is an, एवढ्याच अंडरलाईन करायची, लिहायचं it is an adjective clause असं लिहायचं. हे मराठीत लिहायचं स्पष्टीकरण का इंग्लिशमध्ये? English. सवय लावून घ्या, सवय लावून घ्या. एकदा सवय लागली ना मराठी शब्द नगं वाटला ऐकायचा. It is an काय सांगा सांगा? Adjective clause qualifying, QUALIFYING, it is an adjective clause qualifying the noun. कोणतं नाऊन आहे सांगा? हा, वॉच. It is an काय रे? Adjective clause. It is an adjective clause qualifying, QUALIFYING, qualifying the काय रे? नाऊन. क्वालिफाईंग the noun. कोणतं नाऊन आहे सांगा? वॉच. वॉच कुठल्या clause मध्ये सांगा? हा, इन the main clause का subordinate clause? In the main clause. Yes, तुम्हाला दहावीला होत असंही कंसात ह्याला बॉक्स करायचं हो का, ह्याला बॉक्स, बॉक्स, ह्याला अंडरलाईन आणि it is an adjective clause qualifying the noun watch in the main clause असं बॉक्स करून खाली लिहिलेलं असायचं पुस्तकात, दहावी, बारावी, अकरावी, नववी, आठवी. आता मला सांगा, हा मग हा सबऑर्डिनेट, हा Adjective clause, Adjective clause हा मेन क्लॉजचा प्रकार आहे का सबऑर्डिनेट क्लॉजचा? अरे बोला की, सबऑर्डिनेट क्लॉजचा प्रकार आहे. कशाचा प्रकार आहे हा? कोणता? Adjective clause. मग ह्यातला ही सबऑर्डिनेट, मग हा सबऑर्डिनेट clause आहे, मग मेन clause कोणता आहे सांगा बरं? The watch. एवढाच आहे का? The watch. हा बघा, द हे बघा, which has a golden chain हा कसला clause आहे? Subordinate clause. आणि the watch is mine हा कसला clause आहे? मेन clause आहे. आणि द वॉचच्या खाली अंडरलाईन करायला first part of the main clause. हो का, ही फर्स्ट पार्ट आहे. First part of the कसला clause रे? Main clause. First part of the main clause. आणि is माइनला अंडरलाईन करायला इकडं second part, second part, second part of the कसला clause रे? Main clause.
ए, कळालं का नाही कळालं काही? ए, main clause is divided into two parts. English कळतं का नाही? मेन clause किती भागामध्ये विभागला आहे? दोन. कोण कोणते सांगा? The watch आणि इथं is mine. आणि first part of the main clause आणि हा second part of the main clause, आणि subordinate clause is inserted between the first part and the second part of the main clause. First, second part, हा first part, subordinate clause is inserted. कळालं का नाही स्पष्टीकरण? तुम्हाला English टू English बोलल्यावर सुद्धा येत असतं. मी मराठीत दिलं तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहिता येणार बरं का. मी मराठीत वाक्य सांगतो, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिणार. आणि ती सगळी लिहिलेली वाक्य तुम्ही कशात असणार? प्रश्नपत्रिकेतली असणार हो काही नसू शकतंय, असू शकतंय. सोपं आहे English, लय सोपं आहे, मराठीपेक्षा सोपं आहे, पण प्रॉपर वे पाहिजे, ट्रॅक प्रॉपर. परत दुसरा मुद्दा, आता एक लक्षात घ्या, हा कोणा ही कोणाबद्दल नाम ही करताय? नामाबद्दल. आता मला सांगा ह्यातलं विच काय आहे सांगा बरं. Which relative pronoun लिहा, which relative pronoun, विचला which दिला रिलेटिव्ह प्रोनाउन, ह्याला काय म्हणायचं सांगा? संबंधी सर्वनाम. ह्याला काय म्हणायचं सांगा? संबंधी सर्वनाम. अजून काय तुम्हाला माहिती हवी का? तर बस तिथंच. एक्स्ट्रा पाहिजे का माहिती? हां, आता ह्या वाक्याचा प्रकार सांगता येईल का तुम्हाला? ॲडव्हान्स, हां, कॉम्प्लेक्स. ए, ह्याला अंडरलाईन केली, identify the sentence, complex sentence झालं. अजून काय माहिती पाहिजे का? बस लय झालं आता. ए, विषय इंटरेस्टेड आहे का नाही? ही लय इंटरेस्टेड आहे. हे सर कुठलं मराठी सुद्धा मराठी रटाळ आहे. ही विषय असा आहे ना, एकदा ही गेला का विषय संपला, एकदा कळाला की विषय संपला. चला, संपलं स्पष्टीकरण. मराठीत लिहून द्यायचं राहिले फक्त नग. हे विशेषण उपवाक्य आहे, हे विशेषण उपवाक्यानं मुख्य उपवाक्यातील नामाला, वाच ह्या नामाला काय केलंय? सीमित केलेलं आहे. ही मराठी स्पष्टीकरण.